चला लवकर, नाहीतर त्या शेजारने येतील आणि आपलं परत भांड फुटायचं. बसा लवकर.
टाकला मम्मी, टाकला. इथं Fancy इथं लावू, Fancy एफजेड घेऊन जाऊ.
बरं बरं चल.
होता मम्मी, होता होता.
अगं Fancy इथं आमची गाडी, आणि तुम्ही हे काय करताय?
काय करायला घेतलं का? आल्या नाही असं कधी होणारच नाही, आल्याच.
अगं ते गाडीचं मरू दे, जाऊ दे, गाडी पडू दे बंद. त्यांचा काय उद्योग चाललाय तो शिकून घे.
गाडी बंदही नसून पडली, बळच गाडी बंद पाडून आणली असून बहाणा करून आले असतील.
अहो ते काय असू द्या, हे काय करताय ते सांगा आम्हाला.
मम्मी सांगू का हो?
सांग बाई, नाही तर रोज घरी यालपट मारतील.
हे ना मी हेअर पॅक बनवती, हेअर पॅक.
आणि याने काय होते?
केसांची दुप्पट वाढ होती आणि झपाट्याने केस वाढत.
अगं बाया, दुप्पट केसांची वाढ, असं काय याच्यामध्ये?
याच्यामध्ये आहे रोजमेरी वॉटर, जास्वंद आणि मेथीची पावडर. आणि याला बनवायचं पण खूप सोपं आहे. दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं चांगलं, नंतर केसांना लावायचं आणि तीस मिनिट नंतर केस धुवायची. मग बघा केस कशी झपाट्याने वाढतात. मी हे दर पंधरा दिवसाला लावते. मम्मी ह्याचा रिझल्ट किती भारी की नाही हो? तुमची आणि माझे केस किती पटपट वाढलेत. आणि हे बघा, हे रोजमेरी वॉटर, हे मी डेली युज करते आणि हे इंडियाचं only clinically proven rosemary water आहे. आणि ह्या रोजमेरी वॉटर आहे ना तीन पटीने गळती केसांची कमी होते आणि बाराच आठवड्यात आहे ना केस झपाट्याने वाढायला लागतात.
अयो लईच भारी आहे. याने आणखी काय काय होतंय ग?
यानी ना आपलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि डोक्याला ना नवीन नवीन बेबी हेअर्स उगायला लागतात. आणि हे यूज करायचं पण खूप सोपं आहे. स्प्रे करायचं, सोडून द्यायचं, याला धुवायची पण गरज नाही, नॉन स्टिकी आहे.
तेजल चल, सगळं ऐकून घेतलंय. चल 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 चल.
कुठे भेटते हे तर ऐकून जा. हे purple dot com वर भेटते, नाहीतर खाली दिलेल्या स्कॅनरवर स्कॅन करा, घरपोच मिळून जाईल.
हा हा ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय.
बरं आहे कार अर्धवटच ऐकून जातात.
अगं बाई, मला घेऊन जा, थांब.